दिघी पोलीस स्टेशन हद्दीतील प्रोटीन पझल शॉप या ठिकाणी संध्याकाळी गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे या तरुणाचा लोखंडी पार आणि लोखंडी रॉडने बेदम मारहाण करून खून करण्यात आला. यश पाटोळे आणि प्रांजल तावरे या दोन्ही आरोपींनी मिळून गोपीनाथ वरपे याचा खून केला आहे. प्रांजल तावरे ही जिम ट्रेनर लेडी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यश पाटोळे आणि प्रांजल तावरे यांच्या मालकीच्या प्रोटीन पझल शॉप या दुकानामध्ये गोपीनाथ वरपे याने येऊन प्रांजल तावरे हिला शिवीगाळ करून तिला त्रास देऊ लागला असता यश पाटोळे व प्रांजल तावरे या दोघांनी गोपीनाथ वरपे याला लोखंडी पार व लोखंडी रॉडने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केलं. जखमी गोपीनाथ वारपे याला दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. आरोपी यश पाटोळे व प्रांजल तावरे यांना दिघी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिघी पोलीस स्टेशन अंतर्गत चऱ्होली फाट्याजवळ यश पाटोळे व प्रांजल तावरे यांच्या मालकीच्या असणाऱ्या protein puzzle the healthiest treat या दुकानामध्ये ते दोघेजण उपस्थित असताना इसम नामे गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे हा दुकानामध्ये येऊन सदर अ, दोघांना अ, शिवीगाळ करून त्या ठिकाणी गोंधळ घालू लागला. सदर गोंधळाचे रूप पर्यवसन भांडणामध्ये होऊन त्यामध्ये अ, यश पाटोळे व प्रांजल तावरे यांनी अ, गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे यास अ, लोखंडी पहार व लोखंडी रॉ रॉडने डोक्यावर आणि शरीरावर मारहाण करून अ, गंभीर जखमी करून अ, त्या ठिकाणावरून निघून ते पोलीस स्टेशनला अ, आलेले आहेत. त्या अनुषंगानं जो जखमी गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे यास हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता तो त्या ठिकाणी मयत अ, झालेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला यश पाटोळे व प्रांजल तावरे यांच्याविरुद्ध बी एन एस कलम एकशे तीन व तीन पाच याप्रमाणे अ, खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अ, दोघांनाही ताब्यात घेण्यात आलेले आहे. पुढील तपास दिघी पोलीस स्टेशन मार्फतीनं करण्यात येत आहे.